महाराष्ट्र राज्याचे फुलपाखरू मित्रांनो पाहिले आहे का? नसेल पाहिले तर या व्हिडिओमध्ये आपण या फुलपाखराची माहिती घेणार आहोत. blue mormon असं या फुलपाखराचं नाव आहे आणि यालाच मराठीमध्ये नीलचंद्र, निळवंत, राणी पाकोळी असंही म्हणतात. महाराष्ट्र राज्याचं राज्य फुलपाखरू म्हणून याला मान्यता दिलेली आहे. मखमली काळसर रंग, पंखांवर निळ्या रंगांच्या चमकदार खुणा आणि खालच्या बाजूस काही लाल टिपके या फुलपाखराला असतात. या फुलपाखराच्या पंखांचा जो विस्तार आहे हा विस्तार एकशे वीस ते एकशे पन्नास मिलीमीटर इतका लांब असतो. भारतातील सदर्न बर्डविंग नंतर सर्वात मोठा फुलपाखरू म्हणून याला मानलं जातं. पश्चिम घाटात हे फुलपाखरू मोठ्या प्रमाणात आढळून येतात. फुलपाखरांचे जतन आणि संवर्धन व्हावे या हेतूने महाराष्ट्र शासनाने या फुलपाखराला राज्य फुलपाखराचा दर्जा दिलेला आहे.